Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी कांचन कारमोरे आणि आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. माननीय नानाभाऊ पटोले, आमदार साकोली विधानसभा क्षेत्र यांच्या स्थानिक विकास निधीतून मंजूर झालेल्या धम्मदीप बुद्धविहार विरसी येथे दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार एकवीस रोजी मंगळवार बारा वाजून तीस मिनिटाने सभागृहाचे बांधकाम करणे सदर कामाचे भूमिपूजन सोहळा माननीय होमराज पाटील कापगते, तालुका काँग्रेस अध्यक्ष, माननीय राजूभाऊ पालीवाल साहेब, माननीय सदाशिव वलथरे साहेब, माननीय अश्विन नशिने, काँग्रेस साकोली शहर अध्यक्ष, माननीय संदीप बावनकुळे, माननीय नंदलाल राऊत, उपसरपंच ग्रामपंचायत विरसी, माननीय नंदलाल गव्हाणे, पोलीस पाटील विरसी, माननीय गोपीचंद कुंबले, तंटामुक्ती समिती मोखे, माननीय रोमान लांजेवार, काँग्रेस कमिटी अध्यक्ष विरसी, माननीय शांताबाई राऊत, माजी सरपंच, निमराज कापगते, माजी सरपंच, माननीय ग्रामपंचायत विरसी सदस्यगण, माननीय पब्बेवार ग्रामसेवक, माननीय भगवान लांजेवार, माननीय बापूदास पंधरे, माननीय रजनीताई दुर्गेश राऊत, माननीय वर्षाताई खुशाल कापगते, माननीय प्रफुल्लता नीलकंठ कोटांगले, माननीय सरिता तेजराम गहाणे, माननीय माधुरी रेशीम लांजेवार, माननीय मूलचंद रामटेके, उपसरपंच मोखे, माननीय सुखदेव इलमकर, सामाजिक कार्यकर्ते, माननीय दुर्गेश राऊत, पत्रकार, माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र टेंभुर्णे, माननीय अशोक टेंभुर्णे, प्राचार्या होमा कापगते, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर मित्रा, माननीय उमेश सुरसाऊत, सामाजिक कार्यकर्ते, रूपचंद्र राऊत, माननीय हेमराज टेंभुर्णे, छबीलाल टेंभुर्णे, माननीय अशोक टेंभुर्णे, माननीय आनंदपाल टेंभुर्णे, माननीय विनोद कोटांगले, माननीय नीलकंठ कोटांगले, माननीय महेश राऊत, माननीय यशवंत रामटेके, माननीय जयेश इलमकर, शंकर राऊत, भंते देवानंद ढवळे, माननीय काशीराम बनसोड, माननीय विकास इंदुलकर, माननीय टेकचंद सहारे, माननीय पतिराम टेंभुर्णे, माननीय आत्माराम राऊत, माननीय कैलाश डोंगरे, माननीय गेंदलाल इंदुलकर सर, रोहित राऊत, माननीय दिलीप कोटांगले, चंद्रसेन बडोले, माननीय ओमप्रकाश राऊत, यशवंत टेंभुर्णे, माननीय विपिन कोटांगले, खलिंद्र कोटांगले, माननीय समेत कोटांगले, माननीय हर्ष कोटांगले, माननीय तसेच बौद्ध बांधव आणि गावकरी बांधव यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.